नमस्कार, मी पूजा, flavour studio by Pooja या रेसिपी चॅनलमध्ये मी आज तुमच्यासाठी घेऊन आले एक भन्नाट आणि हटके रेसिपी. रोज रात्री उरलेल्या पोळ्यांचं काय करायचं हा प्रश्न तुम्हालाही पडतो का? मी आज तुम्हाला दाखवणार आहे झटपट, चविष्ट आणि चटपटीत अशी उरलेल्या रात्रीच्या पोळ्यांपासून तयार केलेले टाकोज कसे बनवायचे, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर चला मग रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांचे टाकोज बनवू. टाकोज बनवण्यासाठी इथे मी रात्रीच्या उरलेल्या 3 पोळ्या घेतल्या आहे. आता आपण येथे एक पोळीवर पिझ्झा पास्ता सॉस लावून घेऊ. पिझ्झा पास्ता सॉसच्या ऐवजी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेजवान चटणीचा सुद्धा वापर करू शकता. संपूर्ण पोळीवर चांगल्या प्रकारे पिझ्झा पास्ता सॉस लावून झाल्यानंतर आता आपण या पोळीवर टोमॅटो सॉस लावून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण पोळीवर चांगल्या प्रकारे पिझ्झा पास्ता सॉस लावला त्याचप्रमाणे आपण संपूर्ण पोळीवर चांगल्या प्रकारे टोमॅटो सॉस लावून घेऊ. संपूर्ण पोळीवर चांगल्या प्रकारे टोमॅटो सॉस लावून झाल्यानंतर आता आपण या पोळीवर मेयोनीज लावून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांपासून वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी कशा बनवायच्या याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. सर्व सॉस पोळीवर चांगल्या प्रकारे लावून झाल्यानंतर आता आपण या पोळीच्या एका साईडवर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. पोळीवर चांगल्या प्रकारे कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण त्याच पोळीच्या अर्ध्या भागावर बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची टाकून घेऊ. शिमला मिरची टाकून झाल्यानंतर आता आपण त्याच पोळीच्या अर्ध्या भागावर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो टाकून झाल्यानंतर आता आपण त्याच पोळीच्या अर्ध्या भागावर बारीक चिरून घेतलेले पनीरचे क्यूब टाकून घेणार आहोत. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला ज्या कोणत्या भाज्या आवडत असतील त्यांचा वापर केला तरी चालेल. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपण या पोळीवर थोडेसे चिली फ्लेक्स टाकून घेतले आहे. चिली फ्लेक्स टाकून झाल्यानंतर आता आपण या पोळीच्या एका भागावर एक चीज क्यूब किसून टाकून घेणार आहोत. येथे मी प्रोसेस चीजचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोझरेला चीजचा सुद्धा वापर करू शकता. चीज टाकून झाल्यानंतर आता आपण या पोळीची घडी करून घेणार आहोत. ज्या बाजूला आपण फिलिंग भरून घेतली त्या भागावर सॉस लावून घेतलेला भाग टाकून घेऊ. टाकोस बनवण्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. आता आपण या तव्यावर बटर टाकून घेऊ. आता आपण हे सर्व बटर तव्यावर चांगल्या प्रकारे मेल्ट झाल्यानंतर बनवून घेतलेले टाकोस तव्यावर ठेवून घेऊ. आता आपण या टाकोजला एकदम कमी गॅसवर छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत.
2 ते 3 मिनिटांनंतर आता आपण टाकोज एका बाजूने पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या टाकोजला छान असा क्रिस्पीपणा आला आहे. आता आपण अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूने सुद्धा टाकोज छान असे भाजून घेणार आहोत. टाकोज दुसऱ्या बाजूने छान असे क्रिस्पी होण्यासाठी आपण तव्यावर थोडेसे बटर टाकून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपले टाकोज दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे क्रिस्पी भाजले गेले आहेत. आता आपण हे टाकोज मध्यभागी कट करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांपासून भन्नाट अशी रेसिपी बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांपासून तयार केलेली टाकोची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा व अशाच हटके रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.